ओ राशेठ.
नेरखर.
राशेठ.
हो नेरखर.
या ना इकडे.
इकडे या.
ते काम चाललंय तिथे चला ना.
साहेब, इकडे खाली इकडून चला ना, इकडून इकडून या माझ्या.
कुठून?
असे बाईट घ्यायची.
कुठे नाना कुठे?
नानाला बोलव.
इथून का पुढून?
वाणी काय वाणी?
इथून आले तरी चल चल, पुढून अजून चालते इथून जरा पुढे इथून.
का इकडे काही लोक आहेत?
तिकडे तिकडे लोक.
मला वाटतं इकडून बरेच गेले.
आणि तिकडे वायर मेन येते.
सकाळी 40 जण होते
हा, सकाळी यायला बनवू साहेब तुम्ही.
हे बघ, हे जोडले आता.
हा, येऊ घे जोडले. साहेब आलो आलो, हे साहेबांना आणाय गेलो तुम्ही. विचार कुठून आणले मी. मग अरे काय करता?
भाऊसाहेब, काय होतंय नेमकं?
काय नाही, लोकांची केबली जाते.
आता किती केबल चोरी गेला काय माहिती आहे का?
नाही नाही.
काय माहीत नाही.
मी मागाशी विचारलं ते म्हणे नाही.
त्यांनाच माहीत नाही.
ते बाई खालची बघा,
या का साहेब
आज कट मारून नाही.
ही सिंगलच आहे दोघं.
आहे ना इथं बरं सगळं कट केलं आता जोडलं बरं जण
जोडले हो घ्या.
या का साहेब, हे आत्ता जोडले.
नवीन टाकली का?
वाल फिरवले का बाई?
नवीन आणली का?
काय नवीन आली, कट झाली या काय सगळं खाला खाले.
अरे, किती खर्च?
5,000.
5,000 रुपये.
हा, एकच वायर आहे तरी पण.
अशी एकच वायर आहे म्हणून.
एका वायरीला 5,000.
15 दिवसापूर्वी दिलेलं होतं.
वायरी सापडल्यावर यांना कापूनच टाकायची इथे जागेवर.
सोडून जागेवर टाकून बाकीचं राहिलं कॉपर काढून.
तीच झाले का?
कॉपर काढून
हे निवांत जागा भेटली ना त्यांना बसायला.
खालीच वायर काढली, तिथेच चालली.
बघ आता हे.
काय कोण असतील हो?
हे स्थानिक स्थानिक.
ते सरायचेच सरायचे.
करायची झाली.
चार चार पाच पाच वेळा झालेले.
हो का?
हो.
आता 15 दिवसापूर्वी पण चोरी गेलते ना?
15 दिवसापूर्वी
दिवसापूर्वी इथून इकडे गेल्या होत्या, आता थोडं पलीकडून सगळ्यांची परत इकडून
आता किती शेतकऱ्यांच्या केबल चोरी गेले असतील?
साधारण 35-40.
35 ते 40.
हो.
प्रत्येक शेतकऱ्याचं किती नुकसान झालं असेल?
साधारण 15,000 रुपये प्रत्येक शेतकरी जरा डबल केबल, म्हणजे जवळजवळ 6 ते 7 लाख रुपयाचं नुकसान आहे.
पोलीस कोण आले ते?
पोलीस आता आम्ही ऑनलाईन कंप्लेंट टाकली होती, त्यानंतर नारगाववरून पोलीस आले होते, त्यांनी ते केलं. तिथं पलीकडे एक घरावर CCTV त्यांना भेटले.
काय भेटले?
चेक ते CCTV check करता येते त्यात काय हा, काय मिळते काय पाहता येते.
चेक करतायत? काय याच्यामध्ये स्थानिक लोकांचा सहभाग किंवा काय ओळखीचा वगैरे असं काय असू शकतं?
आता काय आलं माहिती आहे का, इथं मजूरदार बाहेरचे खूप लोक आलेले आहेत, त्याच्यामुळे आता काय नक्की कळत नाही. आता 2 वर्षापूर्वी पण आमच्या ही चौथी पाचवी वेळ आहे केबल जायची. 2 वर्षापूर्वी पण गेल्या होत्या, त्यावेळेस आम्ही पदर टाकल्या, पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या, पण काय परत पुढं काय लागलंच नाही त्याचा तपास. आता अशी परिस्थिती, लोक आजवर तर अडचणीत, त्यात ही परिस्थिती.
पोलीस काय म्हणाले?
आता काय चौकशी करतो म्हटले, 5 वाजता या तुम्ही, रिक्त हे द्या आम्हाला.
30-35 लोक काही 4-6 नावं सांगता येतील का?
आता मी राजेंद्र नेरकर, मी स्वतः, त्यानंतर सुरेश नेरकर, किरण आवटी, विकास गावडे, अजून हा? दिलीप बोर, बबन विठ्ठल नेरकर,
बबन विठ्ठल नेरकर,
बाळू तुकाराम.
बाळू तुकाराम बोर, म्हणजे भरपूर आहेत. आता काय बरीचशी लोक आता जॉईन करून गेले, ज्यांचं काम थांबलं.
शरद नेहरकर.
शरद नेरकर पण.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आता लवकरात लवकर छडा लावली ना, या गोष्टी थांबल्या पाहिजे. आता परत वेळ आर्थिक भुर्दंड एवढा घेऊन आता आमची दुपार गेली आहे जवळजवळ, आता काय पुढे होतच नाही काय नाही, आता काय तर छडा लागला पाहिजे ना.
पोलिसांना शोध लागत नाही.
हो, हीच
मग पोलीस कंप्लेंट ऑनलाईन केली?
हो, ऑनलाईन केली होती.
आमदार शरद सोनवणे यांच्याकडे काय मागणी? आता निवडणूक झाली.
त्यांनी काय आता या गोष्टीत लक्ष घालावं बुवा, काळजीपूर्वक.
पोलिसांना अलर्ट करावं.
पोलिसांना त्यांनी काय जास्त नाही ते द्यावा, त्यांनी ते लवकरात लवकर या गोष्टी तपासून शेतकऱ्यांना काहीतरी मिळावं, ही आमची मागणी आहे. तिथं खालून कट करून घे. इकडे नवे आणलेले केबल सगळी नवी टाकलेली.
पुढे कट करते ते डेंजर कार्यक्रम झाला. चालू आहे, केबल काय नाही सांगत. तिथं नाही भेटत, चौदा बरोबर
वड बरं आता.
केबल ओढून ओढून
आपण हे प्लास्टिकचे बॅरल का लावतो?
मोटर आहे, मोटर तर खाली गाळात जाऊ नये म्हणून प्लास्टिक.
अशा तरुण राहावी म्हणून.
दोन्ही पण.
पाणी खाली लागलं का मोटर खाली जाते ना तिथं.
इथं पोलीस अधिकारी कोण आले होते?
नाव आहे ना,
नाव नाही.
पोलीस यंत्रणेने जर ते सापडलं ना तर गुन्हेगाराला आहे ना शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावं.
हं?
केळकर केळकर
6 महिन्यापूर्वी पलीकडच्या
केळकर.
सत्यम केळकर,
गेल्या होत्या सर्व केबली गेल्या त्या पार सर्व पार.
म्हणजे मागच्या वेळेला त्या बाजूने,
सत्यम केळकर ना.
हा,
आता या वेळेला ह्या बाजूने.
या वेळेला इकडे.
गावनेरकर म्हणलं शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावं गुन्हेगाराला,
हा, गुन्हेगाराला ताब्यात दिलं ना त्याची भाजीच बनवू आपण मग.
परत यायचंच नाही इकडे. दुसरं काय
ठेचून ठेचून ठेचून
हा.
हिची वाट बरं.
साहेब, शेतकऱ्यांनी पैसे तर भरले पाहिजेच, म्हणजे शेवटी रिकव्हरी झाली पाहिजे, वसूल झाला पाहिजे. पण अशा प्रकारे जर रोहित्राची दुर्दशा असेल तर काय करायचं सांगा ना? इथं शॉक लागू शकतो, दुर्घटना घडू शकते. तुमची यंत्रणा काय करते?
आम्हीच वायरमॅन.
हो, तुम्ही वायरमॅन, पण जबाबदारी तुमची नाही का?
हो आहे ना.
आता हे काय कधी त्याचे बघा ना, हे काय झालं या बॉक्सची दुर्दशा?
तेच सर्वे चालू आहे त्यांचे.
सर्वे चालू आहे, पण कधी ते ऍक्टिव्हेट होणार?
हा, त्याचाच सर्वे घेऊन आता आम्ही देणार आहेत, ते कॉन्ट्रॅक्टदार येऊन बसवणार आहे.
तुमचं काय नाव?
केकान बाळासाहेब.
तुम्ही इकडे वायरमॅन आहात का?
हो.
इकडे कोण आहे इन्चार्ज?
खैतापूरकर.
ते कधी इकडे येत नाहीत का?
येतेच ना.
तो काय ते हे म्हणतायत आम्ही सर्वे चालू आहे, सर्वे झाल्यानंतर आम्ही ते सगळं दुरुस्त करू. काय आहे का खात्री करतील दुरुस्त म्हणून?
तसं नाही होणार, जेव्हा एखादा जाईल तिथं चिटकून
साहेब, तुम्ही ऐकताय प्रतिक्रिया?
नाही होणार.
नाही नाही, ह्या डिप्याच्या दुसऱ्याशी तुम्ही पाहू शकता.
आता अशी अवस्था असल्या तर आता हे सगळं उघड आहे, बघा बरं काय परिस्थिती.
बरं, ठीक
एखादं टाकायला गेलं तरी.
ठीक आहे, ठीक आहे. काळजी घ्या, चोरी होणार नाही याची दक्षता घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.